नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस. तर आज मी लंचमध्ये आणि लंचमध्ये आज मी काय खाल्लं माहिती आहे का? चपाती आणि काय म्हणतात त्याला, शेंगदाण्याची चटणी. तर आज मी ते खाल्लेलं आहे. तर तर चला तो व्हिडीओ मी तुम्हाला दाखवतो. आणि काय माहिती आहे का, आणि पावसाळ्यामध्ये एक व्हिडीओ होता, तो तो अचानक पाऊस आला होता, तर त्याचा व्हिडीओ मी बनवलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे कोण मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा आणि सबस्क्राईब त्यांना तुमच्याकडून करून घ्या. तर चला मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, चपात्याचा डब्बा, त्याच्यामध्ये चपात्या ठेवल्या आहेत. तर दोन आणि एक अर्धी चपाती काढून घेतली त्याच्यामधून. आता या छोट्या डब्यामध्ये दोन मिनटं जरा हे झाकून ठेवतो. आता बघा, हे छोट्याशा डब्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आहे. मला शेंगदाण्याची चटणी खूप आवडते. कधी पण मी कामाला गेलो ना तर घरी सांगतो चमचा शेंगदाण्याची चटणी बनवून द्या म्हणून, आणि चपात्या, मग चार चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी घेऊन मी जातो कामाला. खूप मजा येते खायला. <clears throat> हो, किती मस्त बनवले, आमच्या मोठ्या ताईने बनवले. हे बघा चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी, खूप मजा येते खायला मला. तेल लावलेल्या चपात्या असल्या ना तर अजून मजा येते, म्हणून थोडं तेल पण लावलं बघा चपात्यांना. तर किती मस्त वाटते खायला. ते बघा आता कसा खातो मी. या जय बजरंगबली की आ, खा लिया है भाई, चपात्या खा लिया है. बघा ही दुसरा घास. खूप टेस्ट वाढायला लागते चपाती. चपातीबरोबर खायला ना भात असता ना भात, मग तर अजून मजा आली असते. भाताबरोबर खूप टेस्ट लागते.
सकाळी बनवली चटणी आणि च- चपाती आपण डब्यात ठेवून कामाला जरी गेला ना, तर नंतर डब्यातून बाहेर काढली ना, खूप मस्त टेस्ट येते, म्हणजे खायला खूप मजा येते. आता बघा ही हे मागच्या महिन्यामध्ये पाऊस पडला होता ना सप्टेंबरमध्ये, तर सगळे भिजले बघा रस्ता, रोड वगैरे, गाड्या वगैरे पण थोडे थोडे दिसतात. हा ते बघा कसं दिसतंय सगळं. तेव्हा टू व्हीलरवाला पण उभा आहे छत्री घेऊन त्याच्या बायको बरोबर. बघा किती छान दिसतं वरती, बघा कसं पांढरे पांढरे ढग वगैरे, काळे पांढरे ढग सगळे मिक्स दिसतात. बघा खाली सगळा रस्ता भिजलेला पावसामुळे. हे बघा जसा जसा रस्त्याने पुढे पुढे जात होतो तेव्हा सगळं पावसाने भिजलं बघा. पाणी ते ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली सगळं ते पाणी साचले बघा. आणि पाणी पाणी असतं तिथे खाली ते चोवीस तास बारा महिने, पण पाऊस पडल्यामुळे थोडंसं जरा ते हे झालं, जास्त दिसलं ते जरा. ते बघा जसं जसं पुढे पुढे जातोय ना तसं रस्ता सगळे भिजलेला आहे. रस्त्यावर गाड्या गाड्या वगैरे असतात, टू व्हीलर, रिक्षा वगैरे सगळ्या स्पीडने पळतात. तेव्हा किती मजा येते. प्यार तुझे करता हूँ देख मेरी आंखों, तेरे बिना नींद नहीं आती है रातों में. छत्री पण दिसते बघा कशी माझी थोडी थोडी. पुढे पुढे गेलं ना हायटेक टॉवर दिसतं का बघा, हायटेक टॉवर किती उंच उंच टॉवर बघा ते. थांबा तो पण दाखवतो तुम्हाला. आता बघा ते नाही, हा बघा रस्ता सगळा भिजलाय कसा आहे बघा. गाड्या पण बंद झाल्या यायच्या तिकडनं, थोडे थोडे येतात फक्त. रिक्षा आली. हा, हे बघा हे स्टॅच्यू लावलेले आहेत, हत्ती, घोडा, उंट, जिराफ, त्याच्यानंतर कुत्रा, गेंडा असे सगळे त्यांचे ते फोटो. आता बघा ते टॉवर वगैरे दाखवतो मला, लय उंच उंच टॉवर आमच्या इकडे. हे ऍक्च्युली कुठे आहे माहिती आहे का? खिडकाळी आणि पलावाच्या मधले सीन बघा. आता हे बघा हा, हे बघा टॉवर बघा. तेव्हा किती उंच उंच बांधलेत. तीस तीस चाळीस चाळीस माळ्याचे टॉवर आहेत ते. बघा माणसाला किती म्हणजे लोकसंख्या किती वाढली मुंबईमध्ये, त्या लोकसंख्येमुळे ते सगळं चाललंय. कोणाचं लक्ष नाही, काय नाही, फक्त आपल्या राजसाहेबांचंच लक्ष आहे. राजसाहेब सगळं बघतात, कोण काय करतं, कोण काय कुठून आलं, कसं आलं, कशाला एवढं बांधतात, सगळं राजसाहेब बघतात सगळे. आपले राज ठाकरे साहेब त्यांचं आता एक कस्टमरच्या घरी गेलो होतो पेस्ट कंट्रोल करण्यासाठी, तर ते झुरळं वगैरे सगळे मेले ना, ते दाखवतो तुम्हाला बघा आता.
ये तो वही सब दीपक नाम क्या? बाप।
हे बघा, बारीक बारीक दिसतात बघा, टिपके टिपके काळे काळे.
टाइप से कुछ नहीं है ना, पिचकारी पिचकारी है ना.
हा दिसले का तुम्हाला? ते बघ, ते बघा, ते बघ काळे काळे टिपके दिसतात ते बघा. याच्या आतमध्ये पण खूप होते माहिती आहे का. काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच नाही त्यांचा, अजून अजून हायचे त्यांच्या घरात.
हाँ वही.
बच्चा है.
ते आता काय करणार, थोडी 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 ते ट्रॉल्या बिल्या पण खूप जुन्या झाल्या त्यांच्या घरात, त्याच्यामुळं ते
इसको तो आपको नाम भी नहीं पता है.
ट्रॉल्याच्या पट्ट्या वगैरे असतात ना, खूप गंज लागला असतो ना, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होतच नाही.
क्या नाम है इनका, पता है?
बघा हे खाली खाली दिसते बघा, त्याचे पाय पण बघा त्या कस्टमराचे, असं आहे ते बघा. ते बघा काय बोलायचं आता. तेव्हा कसं हे फ्रीजच्या पाठीमागे सोफा बघा, सोफ्यामध्ये तर काय म्हणतात त्याला, ते झुरळांसारखाच सोफ्याचा कलर आहे ते बघा. त्या सोफ्यामध्ये पण खूप होते, बापरे बाप. म्हणून आमच्या ऑफिसला पहिलं सांगतात, दीपक तू जाऊ नये म्हणून, म्हणून मला जावं लागतं तिकडं. कधी कधी जातो, कधी कधी दुसरा जातो, पण जास्त प्रमाणात मलाच पाठवलं त्यांनी. हे बघा, हे सगळे झुरळं मेलेली सगळे. ते बघा, हे बघा.
तर मित्रांनो, माझा जर व्हिडीओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करून शेअर करा, हीच माझी विनंती आहे. तर धन्यवाद.